सुरुवातीपासून ज्याप्रमाणे निवडणूक आयोग हातात हात घालून काम करत होतं भारतीय जनता पक्षाशी, आणि त्यामुळं अभिनंदन हे ज्ञानेश कुमार आणि त्यांच्या टीमचं करावं असं माझं मत आहे या ठिकाणी.
हम्म हम्म
आणि
सुधीर भाऊचं नाही का?
अभिनंदन हे निश्चित निवडणूक आयोगाचंच आहे, का तर मुख्य निर्वाचन आयोग ज्ञानेश कुमारजी यांनी ज्या पद्धतीनं सर्व भूमिका बजावली आहे त्यामुळे मी त्यांचं मनापासून अभिनंदन आपल्या माध्यमातून करत आहे.
हम्म बर
आणि लोकशाही आहे, लोकांचा हा निर्णय निश्चितपणे जो काही असेल त्याचं विश्लेषण केलं जाईल आणि भविष्यात निश्चितपणे काँग्रेस पक्ष याचा विचार करून पुढची वाटचाल आम्ही करू. पण या ठिकाणी निश्चितपणे मला सुरेश भटांची एक कविता आठवते की केला सामना वादळाशी त्याच्यापासून आम्ही पळालो नाही, केला सामना वादळाशी त्याच्यापासून आम्ही पळालो नाही, आणि सामोरे गेलो सामोरे गेलो संकटाशी त्याच्यापासून आम्ही पळालो नाही.
हम्म
त्यामुळं जे काही आम्ही संकटांना, आम्ही येणाऱ्या संघर्षाला आम्ही निश्चितपणे सामोरे जाऊ, आम्ही त्याचं विश्लेषण करू, पण आम्ही निश्चितपणे त्याच्याशी पळणार दूर नाही, एवढंच मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
हम्म बरं, पण हे सगळं करत असताना मिनी मिनी विधानसभा निवडणुका आपल्याकडे होत आहेत. या निवडणुकीच्या संदर्भातला तुमचा अजेंडा काय असेल, विषय काय असेल, तुम्ही त्याच्याबद्दल काय निर्णय घेतला का? कारण आता एकूणच तुम्ही जो अस्त्र तिथं उगारलेलं होतं ते अस्त्र निष्प्रभ ठरलेलं दिसतंय, लोकांना ते फार रुचलेलं दिसत नाहीये. निकाल तुमच्या हाती आहे, मग तुम्ही काय करणार आहात हा माझा प्रश्न होता.
आपण या निकालावर बिहारच्या जनतेला हे रुचलेलं नाहीये असं बडेसाहेब आपण म्हणू शकत नाही. अजून निकालाचं विश्लेषण होईल, पण ज्याप्रमाणे आपण कर्नाटक, हरियाणा या ठिकाणी निवडणुकीच्या निकालानंतर वोट चोरीचे मुद्दे पुढे आले आणि ते मुद्दे लोकांना पटले होते, म्हणूनच काँग्रेस सत्तेत नसताना देखील गेले पस्तीस वर्ष काँग्रेस स्वतंत्र सत्तेत नसताना देखील आणि गेले वीस वर्ष तर सत्तेत नाहीच आहे काँग्रेस, तरी पण लोकांनी राहुलजींच्या वोट चोरी यात्रेला जो भरभरून प्रतिसाद दिला तो आपण सर्वांनी या भारतातील जनतेनं पाहिलेला आहे आणि त्यावर आता निश्चितपणे येणाऱ्या काळात विश्लेषण होईल, आपल्याला कळेल.
बर हा हम्म.
पण नाकारले जनतेनं त्या मुद्द्यांना आज असं आपण म्हणू शकत नाही असं मला.